श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, घरात अशांतता वाटते, मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा भरलेली आहे, घरात लक्ष्मी टिकत नाही, घरातील सदस्यांमध्ये जर वारंवार वादविवाद होत असते, जर तुम्ही एखाद्या ठिकाणी बाहेर गेला तर तिथे मात्र तुम्हाला अगदी फ्रेश वाटतं, मात्र ज्यावेळी तुम्ही घरामध्ये येतात तर आपल्या घरामध्ये पाऊल टाकतात जर तुम्हाला अशांततेची जाणीव होत असेल, मनामध्ये एक वेगळीच भीती वाटत असेल तर शंभर टक्के तुमच्यावर किंवा तुमच्या वास्तूवर कोणीतरी करणी बाधा, काळी जादू केली आहे. तर या का करणी बाधेचा आपल्या प्रगतीवर, आपल्या घरातील धनावर, पैशांवर खूप मोठा प्रभाव पडतो. आपल्या घरामध्ये धन टिकत नाही, घरातील लक्ष्मी ही अस्थिर राहते, घरात नेहमी आजारपण वास करतो, प्रगतीच्या मार्गावर अनेक अडथळे निर्माण होतात. तर या करणी बाधेचा प्रभाव जर नष्ट करायचा असेल तर हा अत्यंत सोपा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. या झाडाची दोन पानं तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवून बघा, नक्कीच तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. उपाय काय आहे, कसा करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. यामुळे तुमच्यावर कोणत्याही प्रकारचा करणी बाधेचा, वाईट शक्तीचा प्रभाव जर पडणार नाहीच. या उलट ज्या व्यक्तीने तुमच्यावर करणी बाधा किंवा काळी जादू करण्याचा प्रयत्न केला असेल तर त्या व्यक्तीवरच ही काळी जादू उलटून जाईल, त्या व्यक्तीला त्रास होऊ लागेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्याला अपयश येऊ लागेल. आपल्या घरातील वाईट शक्तीचा, करणी बाधेचा नाश करण्यासाठी ज्या वस्तूचा आपण वापर करणार आहोत त्यातील पहिली वस्तू म्हणजेच ती म्हणजेच बेलाचे पानं. बेलाचे पानं हे अत्यंत पवित्र मानले जातात. यामध्ये एक प्रकारची देवी शक्ती आहे. महादेवांना सुद्धा हे बेलपत्र अतिशय प्रिय आहेत. या बेलपत्रांचा वापर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. तर तुम्ही बेलाचे छोटंसं रोप सुद्धा तुमच्या घरामध्ये लावू शकतात. तुमच्या घरामध्ये गॅलरीमध्ये किंवा अंगणात तुम्ही हे झाड लावू शकतात. या झाडाचा प्रभाव एवढा आहे की ज्या ठिकाणी हे झाड असतं तर त्या घरामध्ये, त्या वास्तूवर कोणत्याही प्रकारचा वाईट शक्तीचा प्रभाव कधीच पडत नाही. तर या बेलाचं पान, ज्याला आपण बेलपत्र म्हणतो, हे बेलपत्र आपल्याला घ्यायचं आहे. फक्त एक बेलपत्र आपल्याला घ्यायचं आहे आणि पांढऱ्या रंगाच्या चौरस आकाराच्या कागदावर ते आपल्याला हे बेलपत्र जे आहे ते चिटकवायचे आहे. कशाच्याही साह्याने तुम्ही हे बेलपत्र त्या कागदावर ते चिटकवू शकतात.
या कागदावर ते बेलपत्र चिटकवून घ्या. त्यानंतर तुम्हाला एखादं आसन टाकून त्या आसनावर मांडी घालून बसायचे आहे आणि हा जो कागद आहे तो बेलपत्र जे आपण चिटकवलं आहे ते कागद आपल्या डोळ्यांच्या समोर सरळ रेषेतील अशा ठिकाणी तुम्हाला लावायचं आहे आणि तुम्ही भिंतीकडे तोंड करून बसा आणि भिंतीवर सुद्धा तुमच्या डोळ्यांचा सरळ रेषेतील अशा प्रकारे हा बेलपत्र तुम्हाला हा बेलपत्र जो चिटकवला आहे तो कागद आपल्याला लावायचा आहे. आता या बेलपत्रकडे तुम्हाला बघत आपल्याला पाच ते दहा मिनिटं तसंच बसायचं आहे. म्हणजेच काय तर या बेलपत्राकडे आपल्याला एक टक पाच ते दहा मिनिटं बघत राहायचं आहे. यावेळी आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा निरंतर जप करत राहायचा आहे. हा उपाय तुम्ही कोणत्याही दिवशी कोणत्याही वेळेला करू शकतात. फक्त हा उपाय करण्यापूर्वी आपण हातपाय तोंड स्वच्छ धुतलेले धुतलेले असावेत. या बेलपत्रामध्ये एवढी दैवीय शक्ती आहे की कोणत्याही प्रकारच्या वाईट शक्तीचा प्रभाव आपल्यावर पडत नाही. आपण हा उपाय दररोज सुद्धा करू शकतात, परंतु कमीत कमी जोपर्यंत आपल्या घरातील वातावरण हे सकारात्मक वाटत नाही, घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होत नाही तोपर्यंत तरी हा उपाय तुम्ही दररोज नक्कीच करा. अत्यंत साधा आणि सोपा आणि आपल्याला घरातल्या घरात करता येण्यासारखा हा उपाय तुम्ही नक्कीच करून पहा. त्याचबरोबर आता दुसरा उपाय म्हणजेच तुम्ही रुद्राक्ष, हे रुद्राक्ष आपल्या सर्वांनाच माहिती आहे, परंतु हा रुद्राक्ष ओरिजिनल असावा. आजकाल बाजारांमध्ये नकली रुद्राक्षही मिळतात. त्यावर जर आपण हा उपाय केला तर त्याचा कोणताही प्रभाव, उपाय असा कोणताही परिणाम आपल्यावर ते दिसून येणार नाही. त्यामुळे रुद्राक्ष हा ओरिजिनल असावा. या ठिकाणी आपल्याला एक मुखी रुद्राक्ष घ्यायचा आहे आणि तो स्वतःच्या गळ्यामध्ये धारण करायचा आहे आणि तो रुद्राक्ष आपल्या छातीजवळ येईल एवढ्या मोठ्या धाग्यामध्ये आपल्याला तो बांधून घ्यायचा आहे. आणि हा रुद्राक्ष धारण केल्यानंतर कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती किंवा करणी बाधा असो किंवा काळी जादू असो त्यांचा कोणताही प्रभाव तुमच्यावर पडणार नाही. या रुद्राक्षमध्ये एवढी शक्ती आहे की जी व्यक्ती हजार रुद्राक्ष धारण करते, स्वतःच्या शरीरावर हजार रुद्राक्ष धारण करते, त्या व्यक्तीवर ते साक्षात शिवांचा आशीर्वाद असतो. तर यामधून तुम्हाला जे जमेल ते उपाय तुम्ही करू शकतात. एक जरी उपाय केला तरी सुद्धा तुम्हाला त्याचा अनुभव नक्कीच येईल. तर या उपायांमुळे तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्यावर कोणीतरी काही करणी बाधा केली असेल ते लवकरच निघून जाणार. तर अशा प्रकारे तुम्ही हा उपाय नक्कीच करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.